कोल्हापूरमध्ये सध्या मुख्यमंत्री आणि सकल मराठा समाजाची बैठक सुरू आहे आणि सांगली साताऱ्यातील मराठा समन्वयकांसोबत ही मुख्यमंत्र्यांची बैठक सुरू असल्याचं आपल्याला समजतंय. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय कोल्हापूरमधून, ज्या ठिकाणी मुख्यमंत्री आणि सकल मराठा समाजाची बैठक सुरू आहे. तर यामध्ये सांगली, सातारा आणि या मराठा समन्वयकांसोबत मुख्यमंत्री सध्या चर्चा करतायत, त्यांची बैठक या ठिकाणी सुरू आहे आणि या बैठकीतून नेमका या बैठकीत नेमकी काय चर्चा होते हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरेल. तर महत्त्वाची बातमी आपण कोल्हापूरमधून पाहतोय, ज्या ठिकाणी मुख्यमंत्री आणि सकल मराठा समाजाची महत्त्वाची अशी बैठक सध्या सुरू असल्याचं आपल्याला समजतंय आणि या बैठकीमध्ये सांगली, सातारा यामधील मराठा समन्वयक आहेत आणि त्यांच्यासोबत ही बैठक सध्या सुरू आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, आपण पाहतोय कोल्हापूरमध्ये सध्या ही बैठक सुरू आहे, नेमकं काय घडतंय या बैठकीत?
अ, अगदी बरोबर आहे. आज अ, कोल्हापुरात शिवसेनेचं महाअधिवेशन होत आहे आणि त्याच महाअधिवेशनाच्या दरम्यानच अ, मध्ये आता जेवणाची सुट्टी झाली आणि त्या वेळेतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर, सांगली, सातारा या तीन जिल्ह्यातील अ, ने- अ, म- मराठा समन्वयकांची जी आहे ती बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. कोल्हापुरातील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी ही बैठक जी आहे ती सुरुवात सुरू झालेली आहे. अ, खरं तर आपण पाहिलं तर अ, जरांगे पाटील यांनी अ, देखील गेल्या अनेक दिवसांपासून उपोषणाला सुरुवात केलेली आहे. त्यांची देखील मागणी जी आहे ती अ, ग- सातत्यानं ते उ- धरून आहेत, मात्र त्यावरती कुठल्या पद्धतीनं ठोस निर्णय झालेला नाही आणि म्हणूनच खरं तर संपूर्ण राज्यभरातील मराठा समन्वयक जे आहे ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. शिवाय अ, येणाऱ्या वीस तारखेला अ, अधिवेशन देखील बोलवण्यात आलेलं आहे आणि त्या अधिवेशनाच्या माध्यमातून मराठा आरक्षणासंदर्भात आपण एक योग्य निर्णय देखील घेऊ अशा पद्धतीची ग्वाही एकनाथ शिंदे यांनी देखील काही वेळापूर्वी दिली. त्यामुळे नक्कीच आता या संपूर्ण अ, अ, अधिवेशनाच्या माध्यमातून खरं तर काय नेमकं मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे नक्कीच काही वेळापूर्वीच आता या ठिकाणी मराठा समन्वयकांची बैठक जी आहे ती मुख्यमंत्र्यांसोबत सुरू झालेली आहे. त्यामुळे या बैठकीत आता नेमकं काय होतं हे देखील पाहणं गरजेचं आहे.